भाई, शिंदेचा पक्ष जो आहे तो लवकरच भाजपामध्ये विलीन होईल असं संजय राऊत म्हणतात.
संजय राऊत काय बोलतात ह्याच्याबद्दल तुम्ही फारसं सिरियसली घेऊ नका, कारण काहीही बोलायचं आणि लोकांचं लक्ष वेधायचं हे आता लोकांना माहिती झालंय. या बोलण्यामध्ये काहीही तथ्य नसतं. आमचा पक्ष आहे, आमचं स्वतःचं चिन्ह आहे आणि बाळासाहेबांचे विचार आहेत, ते घेऊन आम्ही सातत्याने पुढे जातोय आणि ही घोडदौड पुढे चालू राहणार. आमचे किती आमदार निवडून आले ह्याचा विचारसुद्धा लोकांनी केला पाहिजे आणि नंतर अशा तऱ्हेच्या स्टेटमेंट दिल्या पाहिजे.
ते असं म्हणतायत की एकनाथ शिंदेचं काही कर्तृत्व नाही, त्यांचे जे आमदार आहेत किंवा जे त्यांचे खासदार आहेत त्यांना उद्धव ठाकरेंनी शेंदूर लावलाय.
एक आपण लक्षात घ्या की त्यांच्या उबाठाच्या उमेदवाराच्या विरोधात आम्ही निवडून आलेलो आहोत आणि त्याच्यामुळे आम्हाला जनमत प्राप्त आहे, लोक आमच्याबरोबर आहेत, लोकांचं पूर्ण पाठबळ आमच्याबरोबर आहे आणि बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचारसुद्धा हे आमच्याबरोबरच आहेत, म्हणून लोकांनी एवढं प्रचंड बहुमत आम्हाला दिलेलं आहे आणि हे बहुमत घेऊन लोकांची सेवा करायची आहे. अशा प्रश्नांची उत्तरं देत राहण्यापेक्षा लोकांची अधिक सेवा करणं, त्यांची कामं करणं ह्याला आम्ही अधिक प्राधान्य देतो.
मी कच्च्या गुरुचा नाही तर बाळासाहेबांचा चेला आहे असं देखील ते म्हणतात, संजय राऊत म्हणतात.
हे बघा, माझी मुलाखत काय संजय राऊतांच्या विरोधात असू शकत नाही किंवा त्यांच्याबद्दलही असू शकत नाही. त्यांचं अधिकचं प्रेम हे कोणाबरोबर आहे हे सगळ्या जनतेने बघितलेलं आहे. आणि अनेक वेळेला मी ज्यावेळेला राष्ट्रवादीमध्ये होतो त्यावेळेला सुद्धा मी ज्या ज्या वेळेला पवार साहेबांना भेटायला जायचो त्यावेळेला संजय राऊत तिथं बसलेले असायचे. त्याच्यामुळे त्यांचं प्रेम हे सर्वश्रुत आहे आणि कोणी कोणावर प्रेम करायचं याच्यावर कुठलंही बंधन नाही. आणि त्याच्यामुळे खरं तर शिवसेनेला जे काही नुकसान झालं ते संजय राऊत यांच्या बोलण्यामुळे झालेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्यांच्या बोलण्यामुळे अनेक कार्यकर्ते दुखावले गेले, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. आता त्यांना त्यांचा पक्ष आहे, त्यांनी आपल्या पक्षाबद्दल बोलावं, आमच्याबद्दल त्यांनी बोलण्याचं काहीही कारण नाही असं मला स्वतःला वाटतं.